उठ बालका, बोल, काय अडचण आहे तुझी?
अहो, काय झालंय तुम्हाला सांगतो मी. माझी बायको आहे ना, 4 दिवस झाले राव बोला ना माझ्या संग, रुसून बसली, काय कळा बी मला. तुम्ही कोण आहे तर?
मी तुळजा भवानी. ठीक आहे, आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुला स्त्रियांच्या मनातील सर्व काही ऐकू तथास्तु.
अहो, लय बरं झालं बा. मग आता अहो, गेले वय तुम्ही. 100 तर मागायचे राहिले बा.